तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? चांगलेच असतान असं मला वाटतं. ठीक काय मित्रांनो, मी असं उभं राहिलो होतो, काय म्हणते बघा कसे उभं राहिले टेक.
मग असे.
मग कसं थांबायचं हे दारात थांबलो तर. तर कसे आहात सगळे? मला वाटतं बरेच असतान. आता वाजलेले संध्याकाळचे म्हणजे सायंकाळचे 5:30 6. म्हणलं चला थोडासा व्हिडिओ बनाव, काय चाललंय काय नाही. मम्मी तू पण पावसात बसली, उठ ना.
अरे पाऊस पाणी आलाय, करा ना चहा, कमून करीनात, कसा करीनात चहा पटकन.
हे वातावरण कसं झालंय मम्मी पावसाचं?
पाऊस काय रोजच बदा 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 पाऊस पडू राहिलाय तो.
हा ना,
बदा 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 येऊ राहिला येऊ रोजच, उघडा ना काय व्हायना.
हे पाऊस चालू झाला आहे 5:30 6 वाजताच.
अग तुळस ग बाई तुला कशाचे मायबाप.
चहा करायचा आहे काय मम्मी?
अरे बदा बदा पाऊस येऊ राहिला 3 दिवसापासून, करा ना पटकन चहा. झाला का नाही, केला का नाही, करता का नाही?
मॅडमचं आवरणं चाललंय मम्मी, काय चहा करते?
मॅडम, ओ शाळेतल्या मॅडम, चहा होतोय का नाही?
हा करते, वळू नका, चहा चालू आहे, थांबा जरा.
कवा करते?
लाईटच गेली बापू येतो आवाजाने,
लगेच कर.
आ
ते वरडीन लाईटच गेली.
कवा करते चहा?
उठ बरं मम्मी, सांग बरं तिला.
आता बसल्या होते ना इथं खाटावर,
आवरूच राहिली ती कावाची, काय चहा असं लक्ष नाही दिसाना.
आता या खाटावर बसले ना मी इथं, करा ना चहा, करतात का नाही? लोक रानातून वनातून येऊ राहिले तर इथं चाललंय सका फाका.
कर ना.
नाही करायचा, नाही करायचा चहाला साखर नाही, पत्ती नाही, काहीच नाही.
अगं कर ना, कवाची चहा चाललाय, करीत नाही म्हणजे.
काढा ना कडक कडक नोटा काढा ना, साखर पत्ती आणायला लावा ना दुकानामधून, पटकन आणा.
आता संपला ना, होय होय पटकन आतमध्ये, होय होय कर बरं फटाफटा चहा. अगं कर ना, काय करीना, कवाची चाललंय चहा कर चहा कर, तरी तिथंच चाललंय.
अहो पैसे नाहीये, साखर नाहीये.
पैसे संपले, साखर नाही आणले ना आता, त्या दिवशी सारे संपिले ना मग एकनाथ.
नाटक लय सांगा ती, चहा साखर नाही पत्ती नाही, दाखव डाबा.
नाटक सांगायला हे काय, हे काय याच्यामध्ये आहे का काही?
आणि त्या दिवशी
पिशव्या गोळा केल्या ना झालं आणि नाटके
अरे बापरे मम्मी, खरंच साखर नाही का?
आणि त्या दिवशी एकनाथ शिंदे साहेबाचे पैसे आले होते, तेवढे तुम्हाला साखऱ्यापत्ती आणली होती, संपली का साखऱ्यापत्ती?
सांगायला. हा संपली.
अगं करा साखरपत्ती चहा पटकन, मला पिऊन द्या एक घोट.
बरं एक कप कर ना मम्मीच्या पुरता, तेवढा एक कप होईल ना.
हा
अहो एक पण नाही आता, काय कॅरी बॅग उघडून चहा करू का? काहीच नाही त्याच्यामध्ये.
बरोबर, मी फ्रेश होतो आणि लगेच पत्ती साखर घेऊन येतो मम्मी.
फ्रेश होऊन काय कर कर कर, मला उशी एक कप का ना कर बाय चहा.
तर मी आता आवरतो, काय साखरच नाही घरात, असा विषय झालेला आहे.
मी नाही करीत आणि मी नाही करीत,
मम्मीने सांगितलं हे चहा बनायचा, पण आता साखर कमी, माहीतच नाही संपली का का नाही, मला पण पियाला नाही माहिती.
कुशाल म्हणून राहिले हा करीतच नाही चहा, करीतच नाही चहा.
असं काय करीतच नाही चहा.
चला मी फ्रेश होतो, मी तोंड हात पाय धुतो आणि आणतो लगेच.
बसा ते मी तर या खाटावर.
खाटावर?
हा.
बाजीवर का खाटावर?
खाटावर या, खाटावर.
बाज आहे का ती?
खाटावर या.
ये बाज म्हणून राहिले बाई, बाज आहे का ती?
अगं मी म्हणलं खुर्चीवर का बाजूवर बसली.
खाटावर बसले, खाटावर.
मग बाज आहे का ती?
खुर्ची आहे ना मग ती.
खुर्ची आहे काय बाज दिसू राहिली काय खाड दिसू राहिलं तुम्हाला?
होय मम्मी उठाय, पाऊस बघ.
अगं करता का नाही चहा?
पिया पिया कपडे काढ ना. पाऊस बघा कसा आलाय मित्रांनो इकडं.
आज तुळस ग बाई तुला कशाचे मायबाप आणि कशाचे मायबाप, रोज 3 दिवसाला पाऊस
होय उघडलाच मम्मी, तू गाणं म्हणले ना पाऊसच उघडलाय.
आणि 3 दिवसाला मेघराज.
कस काय ग मम्मी?
हा
तू म्हणले गाणं पाऊसच उघडला.
हा मी म्हणलं गाण्यात पाऊस उघाडाय.
खरं
हा कशाचे? अरे काय माग लागला ती खुर्ची काढून गेला लावून.
कर ना आता चहा, साखर आणली ना.
हा हे काय करते ना, लय उपकार झाले लय.
पत्ती काय ते फ्रीजमध्ये ठेवू राहिली काय?
नाही कॅरी बॅग ठेवलेत फ्रीज मध्ये.
तर मित्रांनो आता वाजले 7:30, 8 वाजत आले. किती वाजले पिया?
12.
12.
हा
तो येड नाही गेला काय अजून? येडी काय तू?
माझ्याकडे खरंच ना 12 वाजले.
येडीच राहणार आहे का तू?
12 वाजता काम सुचले मला.
तर मित्रांनो ही म्हणती 12 वाजले येडी, डोक्यात जरा मंद आहे. आता वाजली 8 संध्याकाळची, चाललं स्वयंपाक.
दादाचे हा एवढं म्हणलं हा जाईन ना.
यांनी केली भाकरी, मम्मी करते वाटतं भाजी काहीतरी.
ते लय म्हणते चंदाबाईची जागा आहे, चंदाबाई जागा आहे.
मम्मी काय करू राहिली भाजी?
हा
मासे.
भाजी मच्छीची भाजी करू राहिले, पण ते तुला खाता नाही येत भाजी संग. मग आता हे असे भारी तळून ठेवलेत तुला.
भारी तो राव
आता अंधार आहे, काय दिसत आहे का नाही तुला काय माहिती.
दिसतात ना,
दिसतंय का? अरे
छान तो राव चुलीवर मम्मी.
अजून राहिले तळायची, बाकीच्याची भाजी करायची आता. हे तुला चांगले चांगले पिस तळीले तर तुला खाता नाही येत काय नाही त्या भाजीत केल्यावर.
बरोबर.
आणि मग काय ती पोरगी नाही खात, तू नाही खात, आणि मग
हो तुला एकटीलाच भाजी करायची का मग एवढ्या माशाची?
मग मी सुनील काकाच खातो फक्त.
पाटील बसले आतमध्ये.
आणि सकाळी ते ना मामाने 100 रुपयाचे मासे आणून दिले होते, तेवढे बी काय वायाला घालायचे का आम्हाला?
ते सगळे काय सगळे तो राहिले का मग?
सगळे तळीचे काय तू तुझ्या पुरतेच तळू राहिले फक्त.
हा
चांगले चांगले खांड तुझ्या पुरते तळीते आणि या बाकीच्या याची भाजी करी.
बरं.
तुझी बायको नाही खात. आता किती तळीले तुला? हा बाकी 1 2 3 4 5 6 आणि 7 ते 2 आहेत ना, ते 2 आम्ही खाऊचट चकना बोकना करायला.
<laughs>
हा आता हे 2-3 आहे ना सुनील काकाला आणि मला आहे ना चकण्याला ठुते.
<laughs> चकण्याला?
हा चकना माशा संग चकना गिकना लागतो.
जेवण करताना चकना लागत.
हा चकण्याला ते 2-3 मला ठुते आणि तुला 5 पीस देते तळलेले. आणि आता कनी बस झालं, लय गरम व्हायला लागलं. तुम्हाला जर आमचा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माशांना सबस्क्राईब करा.